नमस्कार मंडळी, आपले बटाटा साबुदाणा पापड छान खुसखुशीत व खाण्यास कुरकुरीत असे तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत तयार झाला आहे. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा घेतला आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेऊ व आता बटाटे कुकरमध्ये टाकून घेऊ. कुकरची 3 शिटी घेऊन बटाटे छान शिजवून घेऊ. आता आपण साबुदाणा भाजून घेऊ. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात आपण थोडासा साबुदाणा टाकून घेऊ. येथे आपला गॅस मोठाच आहे. सतत हलवत साबुदाणा भाजून घेऊ. साबुदाणा 3 ते 4 मिनिटात चांगला भाजला जातो. साबुदाण्याचा कलर वगैरे चेंज न करता सतत मिक्स करत साबुदाणा 2 बॅचमध्ये भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा चांगला भाजला आहे. साबुदाणा भाजल्यामुळे आकाराने पण फुलला आहे. साबुदाणा छान भाजला तरच तो मिक्सरला लवकर बारीक होतो. त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून आपण साबुदाणा भाजून घेतला आहे. थोडासा थंड करण्यासाठी एका ताटात पसरवून ठेवला आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर साबुदाणा छान थंड होतो व थंड झाल्यानंतर तो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ व बारीक दळून घेऊ व पुरणाच्या चाळणीने चाळून घेऊ व जाड राहिलेले साबुदाणा परत मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊ. आपले साबुदाण्याचे पीठ छान बारीक दळले गेले आहे. तुम्ही बघू शकता हाताला अगदी सॉफ्ट असे लागत आहे आणि अशाच पिठाचे पापड छान खुसखुशीत तयार होतात. आपले बटाटे देखील उकडून थंड झालेले आहेत. बटाटे थंड झाल्यानंतर मी त्यावरील साल काढून घेतली व पुरणदळाच्या चाळणीवर ग्लासच्या मदतीने बारीक करून घेतले. तुम्ही किसून देखील घेऊ शकता. आता बटाट्याचे मिश्रण एका मोठ्या परातीत काढून घेऊ. मी येथे पापड बनवण्यासाठी हिरवी मिरची वापरली आहे. ती आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ व बारीक करून घेऊ. मिरच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतो. मी येथे 50 ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. पाणी न घालता मिरचीची पेस्ट बनवून घेतली आहे. आता मिरचीची पेस्ट बटाट्याच्या मिश्रणात टाकून घेऊ. सोबतच चवीनुसार मीठ व साबुदाण्याचे पीठ टाकून सर्व एकत्र करून चांगले मिक्स करून पापडाचे पीठ भिजवून घेऊ.
पाण्याची वगैरे गरज पडत नाही आणि गरज पडल्यास थोडंसं कोमट पाणी आपण टाकू शकतो. चपातीच्या पिठाप्रमाणे चांगले मिक्स करून पापडाचे मऊसर पीठ भिजवून घेतले. पापड छान खुसखुशीत व मऊसर येण्यासाठी मी पापडाचे पीठ एक 6 ते 7 मिनिट वाफवून घेणार आहे. गॅसवर पातेले ठेवून त्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकून घेतले आहे व पाण्याला उकळी आल्यानंतर चाळणीला किंचित तेलाचा हात लावून त्यावर पापडाच्या पिठाचे 4 भाग करून चाळणीवर ठेवून घेतले व चाळणी पातेल्यावर ठेवून त्यावर घट्ट झाकण ठेवून पीठ 6 ते 7 मिनिट वाफवून घेतले. पीठ वाफवून झाल्यानंतर थोडंसं थंड करून त्यातील एक गोळा काढून घेतला आहे व उरलेले पीठ चाळणीवर गरम राहण्यासाठी झाकून ठेवले आहे. थोडंसं आपल्याला हात लावता येईल इथपर्यंत थंड झाल्यानंतर पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आपण 10 ते 15 गोळे बनवून लगेच त्याचे पापड बनवून घेऊ, कारण पीठ गरम असताना पटकन पापड बनवले जातात आणि छान पातळ व पटकन पापड तयार होतो. तुम्हाला मी या मशीनने पापड बनवून दाखवते. या मशीनने छान पापड तयार होतात. मशीनमध्ये एक प्लास्टिक पेपर घेऊन त्यामध्ये पापडाचा उंडा ठेवून वरून दुसरे प्लास्टिक ठेवून हाताने थोडंसं प्रेस केल्यास गोल पापड तयार होतो. मी तुम्हाला हा पापड प्लास्टिकवरून काढून दाखवते. छान पापड प्लास्टिकवर निघत आहे अगदी सहजपणे. तुमच्याकडे जर हे मशीन नसेल तर तुम्ही घरातील एखाद्या प्लेटच्या मदतीने पण पापड बनवू शकता. 2 प्लास्टिक पेपर घेऊन त्यामध्ये उंडा ठेवून वरून प्लेटने थोडंसं गोल प्रेस करत छान पापड बनवता येतो. मग प्लेट काढून थोडंसं बोटाने जिथे जाड वाटत आहे तिथे थोडंसं बोटाने प्रेस करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता प्लेटने पण छान पापड तयार झाला आहे. आता आपण वाळण्यासाठी प्लास्टिकवर टाकून घेऊ व मी हे सर्व पापड उन्हात वाळत घालणार आहे आणि 2 दिवस चांगले सुकवून घेणार आहे. सुकल्यानंतर आपले बटाटा साबुदाणा पापड छान पातळ तयार झाले आहेत व कलर पण खूप सुरेख आलेला आहे. आपले पापड छान तयार झाले आहेत. त्यातील काही पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. छान पापड तळला जात आहे, अगदी खुसखुशीत व खाण्यास मऊ असा तयार झाला आहे आणि पांढरा शुभ्र पण दिसत आहे. या पद्धतीने साबुदाणा बटाटा पापड बनवून बघा व तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण साबुदाणा बटाटा पीठ वाफवून घेतल्यामुळे पापड छान खुसखुशीत तयार झाला आहे आणि कच्च्या पापडापेक्षा तळलेला पापड चौपट फुलला देखील आहे. तुम्ही बघू शकता.
आता मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा तयार झाला आहे आणि पटकन तुटत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच पारंपरिक व नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.